जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हा स्लोगन दिला होता बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांनी. सध्याला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. हा निकाल अतिशय धक्कादायक, अविश्वसनीय आणि अनाकलनीय स्वरूपाचा राहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या विधानसभेच्या जागा आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी साधारणपणे एकोणतीस जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या स्लोगनचा जर विचार तुम्ही जर केला तर एकोणतीस जागांपैकी साधारणपणे एकटा बौद्ध समाज, महार समाज हा सिक्स्टी पर्सेंट एवढ्या पॉप्युलेशन हातामध्ये घेऊन आहे आणि संख्येच्या नुसार जर तुम्ही विचार केला तर एकोणतीस पैकी साधारणपणे अठरा जागा या बौद्ध समाजाने जिंकणं अपेक्षित होतं, गरजेचं होतं. मात्र तसं झालेलं नाही. बौद्ध समाजाने एकोणतीस पैकी फक्त अकराच जागा जिंकलेल्या आहेत. काही मतदारसंघामध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी या दोघांकडून बौद्ध वर्सेस बौद्ध असे कॅन्डिडेट एकमेकांच्या समोर उभे केल्यामुळे काही ठिकाणी बौद्ध विरुद्ध बौद्ध असल्यामुळे एक बौद्धाचा पराभव तर दुसऱ्या बौद्धाचा विजय झालेला आहे. अकरा जे बौद्ध उमेदवार निवडून आले यापैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पंचवीस मेहकर विधानसभा. या विधानसभेमधून उभे होते सिद्धार्थ खरात. सिद्धार्थ खरात हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून उभे होते. ते माजी I S officer राहिलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या विविध अशा प्रशासकीय विभागांमध्ये काम केलेलं आहे. प्रशासकीय कामाचा त्यांच्याकडे दांडगा अभ्यास आहे आणि पहिल्यांदाच ते निवडणुकीला सामोरे गेलेले असल्या असल्यामुळे आणि प्रशासकीय कामाचा अनुभव असल्यामुळे, उच्च विद्याभूषित असल्या कारणामुळे लोकांनी भरभरून असं मत सिद्धार्थ खरात यांच्या पदरामध्ये पाडलेलं आहे. मेहकर या विधानसभेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सिद्धार्थ रामभाऊ खरात यांना साधारणपणे एक लाख चार हजार दोनशे बेचाळीस एवढी मते पडली. तर या मतदारसंघामध्ये दुसरे रनरअप होते ते म्हणजे शिंदे गटाचे संजय रायमुलकर यांना साधारणपणे नव्याण्णव हजार चारशे तेवीस एवढं मते प्राप्त झालेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा उमरेड मतदारसंघ. उमरेड मतदारसंघामधून देखील काँग्रेसकडून संजय मेश्राम हे बौद्ध समाजाचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. हे देखील पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे गेलेले होते. त्याच्यानंतर तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा नागपूर उत्तरचा. नागपूर उत्तरमधून साधारणपणे पाच वेळा बौद्ध समाजाचे डॉक्टर nitin raut हे निवडून आलेले आहेत. nitin raut यांनी याच्या अगोदर देखील महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे विविध अशा विभागांमध्ये त्यांनी कार्य देखील केलेलं आहे. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुमचा अर्जुनी मोरगाव. अर्जुनी मोरगाव या मतदारसंघामधून राजकुमार बडोले हे जिंकून आलेले आहेत. मात्र राजकुमार बडोले यांचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा त्यांचं बारीक निरीक्षण जर केलं तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग दोन वेळा ते भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलेले होते. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा पराभव झाला आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी अजितदादा पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला आणि त्या गटाकडून ते निवडून आलेले आहेत. पाचवा मतदारसंघ आहे तुमचा उमरेड मतदारसंघ. उमरेड मतदारसंघामधून बौद्ध समाजाचे किसन वानखडे हे भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलेले आहेत आणि हे देखील पहिल्यांदाच विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमचा औरंगाबाद पश्चिम. औरंगाबाद पश्चिम या ठिकाणातून शिंदे गटाचे संजय शिरसाट हे निवडून आलेले आहेत. मित्रांनो, संजय सरसाट शिरसाट हे चौथ्यांदा विधानसभेवरती निवडून आलेले आहेत आणि ते बौद्ध समाजाचे उमेदवार आहेत. सातवा मतदारसंघ आहे तुमचा अंबरनाथ मतदारसंघ. अंबरनाथ मतदारसंघामधून डॉक्टर balaji kinikar हे देखील चौथ्यांदा विधानसभेवरती निवडून आलेले आहेत आणि हे शिंदे गटाकडून निवडून आलेले उमेदवार आहेत. आठवा मतदारसंघ आहे तुमचा धारावी मतदारसंघ. धारावी मतदारसंघाचा जर तुम्ही अभ्यास केला तर साधारणपणे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आज तागायत धारावी मतदारसंघ हा गायकवाड या परिवाराच्या ताब्यामध्ये राहिलेला आहे. सध्याच्या घडीला डॉक्टर ज्योती गायकवाड या या मतदारसंघामधून आमदार म्हणून निवडून आलेल्या असल्या मात्र याच्यापूर्वी याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांच्या भगिनी असणाऱ्या वर्षाताई गायकवाड यांनी केलं आणि त्यांचे वडील एकनाथरावजी गायकवाड यांनी देखील धारावी या मतदारसंघामधून आमदार होण्याचा मान पटकावलेला होता. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमचा पिंपरी. पिंपरी या मतदारसंघामधून अण्णा बनसोडे हे बौद्ध समाजाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि हे तिसऱ्यांदा विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. दहावा मतदारसंघ आहे तुमचा उदगीर. या मतदारसंघामधून संजय बनसोडे हे अजितदादा गटाकडून साधारणपणे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि संजय बनसोडे हे मागच्या टर्ममध्ये महाराष्ट्र राज्याचे त्यांनी मंत्रिपद देखील भूषवलेलं आहे. अकरावा मतदारसंघ आहे तुमचा मोहोळ मतदारसंघ. मोहोळ मतदारसंघामधून राजू खरे हे विधानसभेवरती पहिल्यांदाच निवडून आले. मोहोळ विधानसभेचा जर तुम्ही बारकाईने जर निरीक्षण केलं तर असं दिसून येतं की मोहोळ या विधानसभेमधून शरदचंद्रजी पवार गटाकडून सुरुवातीच्या काळा काळामध्ये रिद्धी की सिद्धी कदम यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. नंतर स शेवटच्या क्षणी शरद पवार साहेबांनी कदम यांची मुलगी यांचं तिकीट बाजूला करून राजू खरे यांना तिकीट दिलं आणि शरदचंद्रजी गटाकडून राजू खरे हे अकरावे बौद्ध उमेदवार विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बारावे उमेदवार म्हणजे विधान परिषदेवरती निवडून आले ते म्हणजे जगन्नाथ अभयंकर हे शिक्षण शिक शिक्षक मतदारसंघामधून विधान परिषदेवरती निवडून आलेले आहेत आणि ते शिवसेना गटाचे आहेत.